मागील शैक्षणिक वर्षात इचलकरंजी महापालिकेच्या शाळेतील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून निकृष्ट दर्जाचे गणवेश मिळाले होते. शिवाय त्यातून गैरव्यवहार झाल्याचंही उघड झालंय. त्यामुळे यंदा महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना गणवेश आणि शैक्षणिक साहित्य देण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत खरेदी करण्याची मागणी महापालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे. इचलकरंजी महापालिकेच्या पहिली ते आठवीच्या चौतीस प्राथमिक शाळा आणि एक माध्यमिक विद्यालय आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा अभियानातून सर्व मुली आणि अनुसूचित जाती जमाती, दारिद्र्य रेषेखालील मुलांना मोफत गणवेश दिला जातो. तसंच महापालिकेच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना दरवर्षी शैक्षणिक साहित्य आणि गणवेश मिळतो. गेल्या वर्षी राज्य शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामार्फत एकाच ठेकेदाराला वर्क ऑर्डर देण्यात आली. त्यातून निकृष्ट दर्जाचे गणवेश आले. त्यामुळे अनेक पालकांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळं यंदा शासनानं शालेय व्यवस्थापन समितीमार्फत गणवेश आणि शैक्षणिक साहित्य खरेदी करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळा सुरू होण्यापूर्वीच चांगला गणवेश आणि शैक्षणिक साहित्य मिळावं यासाठी शालेय व्यवस्थापन समितीकडे महापालिकेनं निधी वर्ग करावा अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी केली आहे.